या हवालदार बागडे.
बजरंग बेवडे ही दुसऱ्याची केबिन आहे. आपण बागडे.
हो बागडे, हे तुमचंच केबिन आहे आणि ही तुमची खुर्ची.
अरे वा, माझा आहे ही खुर्ची माझी आहे.
हम्म.
अरे वा, छान आहे. एसटी पकडायला पाहिजे, आपण जायला पाहिजे ना.
ओ, आजपासून तुम्ही या केबिनचे इन्चार्ज आहात.
नाही पण ते अहो पण मला यायला पाहिजे.
बसा या खुर्चीवर, बसा ना, बसा बसा.
आमच्या गावाचं कसं होणार, प्रॉब्लेम होईल ना जरा. गोल गोल फिरते. एक दोन तीन, बापरे एवढे फोन.
हम्म.
आणि हा लाल फोन कसला?
ती हॉटलाईन आहे.
चटका लागतो की काय?
हे बघा, या फोनवरून तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्यांशी बोलू शकता आणि या फोनवरून कमिशनर साहेबांशी.
म्हणजे चटकाच. अच्छा, आणि ही बेल कसली?
हो
अरे बापरे, हा कसला आवाज झाला? हे कोण? दोन चहा घेऊन ये.
बस, ही धोक्याची सूचना होती.
होय काय, मला वाटलं भुकेची सूचना आहे.
आम्ही जस्ट ट्रायल घेत होतो, तुम्ही जाऊ शकता.
अरे वा, हा कोणाचा फोटो आहे? First class.
तू याला ओळखत नाहीस?
नाही, हा डेंजर बरोबर आहे, वेश बदलला ना म्हणून, नाहीतर काय मी.
हा डेंजर डॉन आहे. बरं, आता काय हुकूम आहे साहेब?
साहेब तुम्ही ना, आम्ही विचारायचं काय हुकूम आहे,
मग आता कपिलचा शोध कसा काय घ्यायचा?
त्यासाठी हरियाणाला जावं लागेल. हा हरियाणा म्हणजे हा कपिल, हा ते मी कसं सांगणार, बजरंगाला विचारावं लागेल.
अच्छा, मग विचार ना.
कसं विचारू? टेलिफोनवर ना? माझ्याकडे काय त्याची हॉटलाईन नाहीये, त्यासाठी मला चंदनपूरला जावं लागणार बाबा.
का मुंबईचा बजरंग काय पावत नाही तुला?
नाही, मुंबईचे बजरंग जरा भेसळयुक्त आहेत आणि चंदनपूरच्या बजरंगाची आणि माझी ट्युनिंग जमले ना, मला गेलं पाहिजे बाबा.
सॉरी बागडे, कपिलचा शोध लागेपर्यंत तुला मुंबई सोडून जाता येणार नाही. हा, आता मुंबईतल्या बजरंगाचं जर दर्शन तुला घ्यायचं असेल तर त्याची व्यवस्था करू शकतो मी.
नाही, मुंबईची हवा आहे ना.
Shut up.
Shut up आहे का? आमसू देवळात कोणच नाही वाटतं, देवळात जाऊया का बरंच?
चला, आलं तुमचं देऊळ.
हे
हा हा, चल चल.
बरंच मोठं आहे, जरा जाऊया. नको काय? नाही नाही, देऊळ मोठं आहे ना ते. ते काय जरा थांबा, मी आलो जरा व्यवस्थित.
हम्म
काय ते हार नारळ घ्यायला लागतील ना, आहे ना वरती सगळं.
जाऊन नाही, वर वर जायचं. आहे आहेत सगळं आहे.
काय नीट लक्ष द्या, कोणाला हात सोडू नका. हा ते काय देवाला आणि मला एकटं बोलायला लागतं ना म्हणून, <laughs> दुसरं काय.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे. चल.
ते बूट काढा, बूट काढा, बजरंगाला बूट चालत नाहीत ना म्हणून.
हम्म, चल,
<laughs> या या. हो, अरे वा, आजकाल देवाला पण बंदोबस्त, देवाचं पण ना ते हे हा हो, अरे ते त्याचं आणि माझं जरा वेगळं ट्युनिंग आहे ना, मला एकटं बोलावं लागतं, ते मी एकटा जाऊन येतो.
चला. हा, चालायचंच. हम्म, या आले. हम्म,
हो. अरे बजरंगा, कशाला नमस्कार करतोयस? मीच तुला करतो. अरे कुठे आणून सोडलेस मला? मला माहितीये मी हे सगळं मीच केलंय. पहिली दोन पोरं मी पळवली होती म्हणून सापडली तरी, आता हे पोरग आता डेंजर डॉनच पळवलंय, त्याला मी आता कुठे शोधू सांग ना.
हे बघ, मागचं सगळं विसरून जा. या वेळेला मात्र तू मला खरंच साक्षात्कार दिला पाहिजेस. अरे शेवटी तुझ्याही प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, होय की नाही? हे बघ, मुख्यमंत्र्याचा मुलगा कुठे आहे हे मला सांग. मी असं करतो, मी डोळे मिटतो, तू माझ्या कानात सांग. हा, सांग सांग. अरे बाबा लवकर सांग, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. हे बघ, मी फक्त तीन आकडे म्हणीन, तेवढ्या वेळात तू काय सांगितलं नाहीस ना तर हा गदा ऐ लोक जड आहे, या दगडावर डोकं आपटून जीव देईन. हा मग बघ, तू एका भक्ताला मुखशील, लक्षात ठेव. हा मी आता मोजतो. हा मोजतो. हा. एक, दोन, सव्वा दोन, अडीच, पावणे तीन, तीन तीन म्हणू का म्हणू तीन. हा सांग. नाही तू नाही सांगणार, थांब मी माझं डोकंच फोडून घेतो. डोकं फोडून घेतो मी. ए बाबा नारायण नाही, माझं डोकं फोडतोय. फोडू नाही, तू तसं नाही ऐकणार. बजरंग बली की. हा आता कसं अडवलंस सांगू काय करायचं. इन्स्पेक्टर साहेब मला माफ करा, मी खोटं बोललो. ती दोन्ही पोरं मीच पळवली होती. मला माझ्या गावी जाऊ द्या, सुखरूप चंदनपूरला.
मला माहिती आहे तू खोटं बोलला असते, पण बजरंग, आता कपिल सापडेपर्यंत आपल्या दोघांची सुटका नाही. हा राज्याच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि त्याची सारी मदार आता आपल्यावरच आहे.
होय काय?
तेव्हा काही करून आता कपिलचा शोध लावायलाच हवा.
काही म्हणजे मला तर काहीच करता येत नाही.
You're right हवालदार. त्यामुळे आता मी म्हणीन ते ऐकायचं.
हो हो.
ओके, चल.
घालवलीस ना लाज माझी. तू गावाला तुला दाखवतो. हो. तिकडंबो तिकडंबो, आज आम्ही बागडंबो. हा बॉम्बे मध्ये पाणीच असतंबो, पाणीच असतंबो, दुबई तेलच असतंबो. आ हा पोतंबो पोतंबो, बच्चा पोतंबो, बच्चा पोतंबो, हो भरपूर बच्चा असतंबो. हा पोतंबो, आम्ही तिकडे बसतंबो, तिकडून बच्चा चांगला दिसतंबो.
Hello sir.
इकडंबो तिकडंबो,
सर आप क्या लेंगे सर?
मराठी बोलंबो, मराठी बोलंबो, तुम मराठी बोलंबो, हम मराठी बोलंबो.
ठीक आहे सर. अ, काय आणू आपल्यासाठी?
<laughs> कोसंबो संत्रंबो, ओ ज्यूसंबो, ज्यूस ज्यूस ज्यूसंबो.
मोसंबी, संत्री, ज्यूस. ठीक आहे सर.
लवकर आंबो, लवकर आंबो, गोंबो गोंबो.
हो.
मम्मी डॅडी, मी आणखी थोडा वेळ पाहू. हो हो.
सापडंबो पोरगा सापडंबो. आता मी दुबईला घेऊन जातो.
इसकंबो इसकंबो
माझ्या मुलाला घेऊन चालला होता लफंगा मेला.
लफंगा नसतंबो, पैसा देतंबो, दत्तक घेतंबो.
आग लाव तुझ्या पैशाला.
आग भडकंबो.
भडकेल नाही तर काय, कोणाच्या मुलाला पळून नेतो काय?
नसतंबो, न- पैसा देतंबो, पैसा देतंबो, पोलीस नकोंबो.
पोलिसांकडे पकडून द्यायला पाहिजे ह्याला.
पैसा
ए, काय चाललंय रे सगळं? हा? काय चाललंय? काय प्रकार आहे सगळा? हा, कोण आहे?
साहेब, मुलांना पळून देणार लफंगा आहे हा.
लफंगा नसतंबो, पैसा देतंबो, दत्तक घेतंबो, पैसा देतो पैसा देतो.
अच्छा, हो काय? चल तुला चौकीत दाखवतो मी सगळं. साल्या हरामखोर पोरं पळवतोस काय?
आईला चक्रमच दिसतो हा इकडंबो.
इकडंबो तिकडंबो उंबड धोंबड बागडंबो.
विक्रम बराच ना, काय बडबडतोय?
अरे अरे प्रियांबो, अ, ब- प्रिया सॉरी मैना पण या.
काय
बसंबो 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 बसंबो.
ये साहेब, माझा बजा कुठे आहे हो?
हा?
तुम्ही त्याचं काय केलं?
अगं तू काही काळजी करू नकोस मैने, तुझा बजा आता बजा राहिलेला नाहीये.
या बया म्हणजे
म्हणजे म्हणजे अगं त्याचा आता इकडंबो तिकडंबो पार बजरंग भाई बागडंबो करून टाकलाय.
काय?
<laughs> काय झालं?
अगं मैना, उगी उगी मैना, रडू नकोस तू.
सांगा की माझ्या बजाचं तुम्ही काय केलं ते.
अगं विक्रम, ही काय चेष्टा चालवलीस तू?
I am sorry Priya. ए हे बघ मैना, तुझा बजा अगदी सुरक्षित आहे आणि जिथे आहे तिथे एकदम मजेत आहे. ओके?
साहेब, मला त्याला भेटायचंय.
ते शक्य नाही.
अरे का? तेवढ्यासाठी आली ती बिचारी.
वय
एकदा तरी भेटू देत ना तिला.
नो प्रिया, बजाला आता कोणी भेटू शकत नाही.
अरे पण ती तुझी होणारी बायको आहे, ती सुद्धा भेटू शकत नाही त्याला.
कोणी भेटू शकत नाही ठीक आहे, पण मिसेस बजरंग बागडंबो भेटू शकतात ना. चला लवकर इकडून तिकडंबो, चलंबो चलंबो.
थांबंबो थांबंबो, उतरंबो उतरंबो, सासा बायका उतरंबो, हा, चलंबो चलंबो, सासा बायका बागडंबो बागडंबो, मजाक रंबो मजाक रंबो, हो, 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 मजाक रंबो मजाक रंबो. गुड मॉर्निंग अंबो.
Good morning sir.
अंबो. सासा बायका असतंबो, वाट लागतंबो.
May I help you sir?
दोन बायका उसना घेतंबो.
No sir.
भूक लागतंबो.
This way sir.
खातंबो. चलंबो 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 चलंबो. खुलजा शिंबो खुलजा शिंबो. तंबो बसतंबो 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 बसतंबो.
म्या बुरखा घालणार नाही.
मराठी बायको असतंबो, कोल्हापूरची तिखट मिरची असतंबो, हात लावला झोमतंबो, वाट लागतंबो.
अरे तुला काय झाला ना वाट लागा?
सासा बायका असतंबो, एक पण कामाची नसतंबो.
अय बोंबला तुझ्या आईला.
ही तुमची बायको असतंबो, हा तुमचा मुलगा असतंबो, एक बायको असतंबो, एक मुलगा असतंबो, सासा बायका असतंबो, एक पण मुलगा नसतंबो.
अय वय हा हा
अरे मुडद्या, नुसती घाई करतंबो, थोडा धीर धरतंबो.
मेलंबो.
बचा पचा, तू या काळ्याचा पोरगा असतंबो, या झिपरीचा पोरगा असतंबो, तरी किती गोड असतंबो.
ए ए अरबा, तुझ्या
मी तुला घेऊन जातो बो.
ए, काय करतोस? माझ्या मुलाला कुठे नेतोस?
ए तुझ्या
हे बघू त्याला आधी.
दोन लाख रुपये देतो बो, दत्तक
हे बघा.
दोन लाख देतंबो.
घेतो बो.
तू त्याला ठेव खाली का तुझ्या सहा बायकांना विधवा करू?
नकोंबो, ठेवतंबो
अ, अ,
हा हा हा
ठेवतंबो ठेवतंबो.
नाही नाही साहेब, त्यासनी माफ करा.
हा हा
अहो सहा बायका करून सुद्धा एक बी पोट झालं नाही म्हणून असे बिथरल्यात.
हा.
चला.
अच्छा, घेऊन जा त्याला तिकडे, चाल.
तीन लाख देतो बो.
अरे तुझ्या मारी पडतंबो.
Is too much. Hello
Hello, me don बोलतोय, डेंजर डॉन. <laughs>
कपिल कुठे आहे? अरे चांडाळा, काय केलंस तू माझ्या कपिलचं?
तुम्हाला बोलायचंय त्याच्याशी?
हो हो हो.
एक मिनिट. हे बोल तुझ्या आईशी.
हॅलो आई.
<laughs>
कपिल, कपिल,
हॅलो आई.
कपिल,
आई.
कपिल, राजा बोल रे, काहीतरी बोल रे. कपिल, कसा आहेस तू? राजा, राजा बोल रे काय.
हॅलो कपिल.
हॅलो बाबा.
ए.
हॅलो बाबा, माझ्या डोक्याला पिस्तूल लावले त्याने. पिस्तूल. तुम्ही जर त्याला सोडलं नाही तर तो मला मारून टाकेल.
<laughs>
तरी पण त्याला सोडू नका. मी मेलो तरी चालेल. खूप दुष्ट आहे तो, आजकाल आहे तो.
ए चुप,
कपिल, कपिल.
अहो अहो काय झालं? काय झालं माझ्या कपिलला? अहो सांगा ना, अहो सांगा ना माझ्या कपिलला काय झालं? अहो बोला ना काय, बोला. हॅलो हॅलो कपिल, ए कपिल, ए.
जास्ती बोललास तर खतम करून टाकेन. अनवर, जग्गा, खलास करून टाका साल्याला.
खलास करून काय फायदा आहे बॉस याला? त्यापेक्षा आपण याला विकलं तर? व्हॉट? हो, आता एवढा एकच मार्ग उरलाय आपल्याकडे. बंदोबस्त तोडायचा असेल तर पाण्यासारखा पैसा सोडायला पाहिजे आपल्याला, आणि पैसा उभा करायचा असेल तर या पोराला आपल्याला विकलंच पाहिजे.
हम्म, गिराईक
हेरून ठेवलंय बॉस, इथं मुंबईतच आहे, मजबूत मालदार आहे आणि त्याला मराठीच मुलगा हवा. पागल झाला एकदम पागल.
अच्छा गिराईक है बॉस, इसे छोड़ना नहीं.
ठीक आहे, गाठा त्याला, पण एकदम हुशारीनं.
गाडी कशाला थांबंबो? What happened? अरे कुठे आहे तुंबो? काय करतो?
उघड दरवाजा.
पिस्तूल असतंबो, दिवाळीतला असतंबो, खरा असतंबो. तिकडे ठेवतंबो. इकडून ना तिकडून ना कशाला घुसतंबो?
नमस्ते बागडंबो.
बागडंबो तर बागडंबो, पण कशाला घुसतंबो?
हा
तुम बच्चा दत्तक लेगा?
ये बच्चा, ये बच्चा असतंबो, काळा पाड गेंडा बच्चा असतंबो.
नाही नाही, आमच्याकडे एक लहान मुलगा आहे.
मराठी असतंबो, पुण्याचे असतंबो, तरीच न सांगता घुसतंबो. सिगरेट कुठे असतंबो? गाडीवाला तू चोरलंबो.
तुम्ही हा मुलगा दत्तक घेणार?
हा, हाच पोरगा आम्ही शोधतंबो.
हा
अब रोज रात्री स्वप्नात येतो तंबो.
काय म्हणताय?
व्हेरी स्वीट बॉय असतंबो. आम्ही दत्तक घेतंबो, पैसा देतंबो.
तो कितना पैसा दोगे?
दो लाख देतंबो, चार लाख देतंबो. ये बच्चा दस लाख में एक असतंबो.
हा, आणि म्हणूनच आम्ही दहा लाख रुपये घेणार.
दहा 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 लाख तुम्ही घेणार, देणार कोण असतंबो?
हा.
दहा लाख फार होतंबो.
तो फिर हम चले.
नाही देतंबो देतंबो. अ, ये बच्चा कुठे असतंबो? काही कळलं नसतंबो. एक मिनिट थांबो. हं. कळलंबो.
Excellent, excellent Baja, you have done a wonderful job.
I,
हा?
Very good. I am very proud of you, very proud of you.
I, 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 I.
अहो पण काय झालं काय? मारताय कशा पायी?